भजियापार येथील बेमुदत उपोषणकर्त्याला न्याय मिळणार काय? ज्या व्यक्तीने आपली पुंजी भरण्याकरिता दगड उत्खनन परवानाधारकांना परवानगी दिली, त्या व्यक्तीवर शासनाने कारवाई करेल काय? परवानगी दिली ग्रामसभेने व ज्या व्यक्तीने परवानगी दिली तेच व्यक्ती करतात विरोध. कायदा फक्त यांच्यासाठीच काय? नमस्कार, आपण बघत आहात युवा आवाज लाईव्ह न्यूज. महत्त्वाची बातमी म्हणजे गावाकडील बातमी आणि गावाकडील बातमी म्हणजे भ्रष्टाचाराची बातमी. दिनांक 5 जानेवारी 2024पासून बेमुदत उपोषण भजियापार टोला ग्रामवासी बसून आहेत. आणि बेमुदत उपोषण कशासाठी? तर फक्त पैशासाठी. आणि ही परंपरा मागील 10 वर्षापासून सुरू आहे. आणि बेमुदत उपोषणच्या प्रमुख मागण्या म्हणजे डांबर प्लांट व अवैध ब्लास्टिंगमुळे वारंवार होत असलेल्या त्रासाबद्दल. ह्याच बेमुदत उपोषणकर्त्यांनी 10 वर्षापूर्वी खाजगी जागेमध्ये दगड उत्खनन करण्याकरिता दिनांक 26 जानेवारी 2014च्या ग्रामसभेत ग्रामसभा अध्यक्ष हरिभक्त परायण नानिकराम टेंबरे यांच्या अध्यक्षतेखाली 5 परवानाधारकांना दगड उत्खनन परवानगी देण्यात आली. तेव्हा गावच्या लोकांनी विरोध केला. तेव्हा कुठे गेले होते भजियापार टोल्याचे नागरिक? निद्रेत होते काय, असा प्रश्न भजियापारवासियांना पडला आहे. पैसे बी घेतात आणि विरोध बी करतात. आता परवानाधारकाकडून प्रत्येक वर्षी परिसरातील शेतकरी पीक नुकसान भरपाई म्हणून परवानाधारकाकडून पैसे वसूल करतात आणि ज्या लोकांनी यांना परवानगी दिली तेच व्यक्ती विरोध करतात. तर हा कुठला कायदा आहे? एकीकडे पैसा घ्यायचा व दुसरीकडे विरोध करायचं परंपरा सुरू केले नानिकराम टेंबरे यांनी. तर जाणून घेऊया नानिकराम टेंबरे यांची प्रतिक्रिया. अवैधरित्या ब्लास्टिंग आणि डांबर प्लांटमुळे शेतीचे आणि माणसाच्या आरोग्यावर धोका येत आहे, तर त्या संदर्भात आपण काय बोलणार आहे?
हे खरं आहे. त्याच्यापूर्वी 4-5 वेळा आम्ही पदाधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना पत्र दिला होता, ग्रामपंचायतकडून ठराव गेलेला आहे, पण कोणी याच्याकडे लक्ष दिलं नाही. खरोखर घराला भेग्या पडल्या आहेत आणि जेव्हा कंपन होते घर हादरतात आणि हे डांबर प्लांटमुळे प्रदूषण होते. या घरात 10 किलोमीटर 15 किलोमीटरवर मालवाडी आहे, इकडे टोला आहे, इकडे पंचवटी आहे आणि शेतीला पण नुकसानाचं होते. वारंवार आम्ही विनंती केली पण कोणी लक्ष देत नाही. तरी त्वरित बंद करण्यात यावं अशी आमची गावकऱ्यांची मागणी आहे. त्यासाठी हा उपोषण केलेला आहे. जोपर्यंत बंद होणार नाही आम्ही उपोषण बंद करणार नाही, ही आमची मागणी आहे. बंद झालं पाहिजे.
हे होते हरिभक्त परायण नानिकराम टेंबरे आणि ह्या व्यक्तीच्या घर डांबर प्लांटपासून 300 मीटरवर आहे आणि ह्याच व्यक्तीच्या सहकार्याने 6 लक्ष घेऊन नानिकराम टेंबरे व जियालाल पटले सरपंच यांनी रातोरात दिनांक 9 एप्रिल 2022ला डांबर प्लांटची परवानगी दिली. त्यावर गावात मोठा वाद निर्माण झाला आणि शेवटी निर्णय काय झालं? जिवंत नानिकराम टेंबरेला कॅन्डल जाळून श्रद्धांजली दिले. तरी यांना श्रम काय वाटत नाही, यांना महत्त्वाचा आहे फक्त पैसा. आता जाणून घेऊया भजियापारचे वरिष्ठ समाजसेवक राधेलाल रांगडाले यांची प्रतिक्रिया. आज जे भजियापार गावामध्ये बेमुदत आमरण उपोषण डांबर प्लांट अवैध ब्लास्टिंगमुळे वारंवार होत असलेल्या त्रासाबद्दल गावाच्या हितासाठी आपण जे बेमुदत आमरण उपोषण बसले आहे, तर आपल्या कोणकोणत्या मागण्या आहेत?
आमच्या मागण्या म्हणजे आता पूर्वी आता 2-4 वर्ष झाले या क्रशरवाल्यांना आपली स्वतःची जमीन घेतला आहेत आणि येथे गिटी खननचा काम क्रशरचा चालू केला आहे. यांची ब्लास्टिंग पर आम्हाला आता गावकऱ्याला तेवढं माहीत नाही. आता 25 फुटाची मंजुरी आहे का त्या 100 फुटाची आहे, तर ह्यांची ब्लास्टिंग बी होते तर गावात कंपन येते, घराला क्रेक येते, घरं कापतात, घर पडावचा खतरा आहे. दुसरी गोष्ट आता हे डांबरी प्लान ह्यांना लावला आहे. डांबरी प्लानच्या कारण वाईट प्रदूषण निघते, त्याच्या माध्यमातून लोकांना आजारी पडण्याची संकेत दिसत आहे आणि लोक आजार पडत आहेत. आणि गावात पण हा जवळ गावावर असल्यामुळे इथे आपल्या भाजपार जो गाव आहे हा जवळ आहे आणि आणखी त्याच्या टोला जो आहे इथून एक अर्धा किलोमीटर आहे, जास्त नसेल तरी पण त्या गावात आता प्रदूषण जात असते, खूप धुवा जात असते, गिट्टीच्या प्रदूषण जाते, त्याच्या कारण गावात आणि घरावर धूल पडत असते. तशा आमच्या जीवाला पण धोका आहे प्रदूषणाच्या कारण आणि वाईट प्रदूषण होत असते, स्वास्थ्यासाठी हानिकारक आहे, काऊन की त्यामध्ये हवामध्ये धुलाचे ते गिट्टीचे धूलचे कण येतात, त्याच्या माध्यमातून लोक आजारी पडत आहेत आणि जीवाला धोका आहे आणि घरं पडण्याचा बी एक धोकाच आहे, काऊन की घराला क्रॅक आहे. म्हणून आमचा बेमुदत उपोषण म्हणून एवढी ठेवण्यात आला आहे.
आता आपली शासनाकडून कोणत्या प्रकारची मागणी आहे?
आता मागणी म्हणजे सध्या हा डांबरी प्लांट बंद झाला पाहिजे आणि जे ब्लास्टिंग होते ते ब्लास्टिंग नाही झाले पाहिजे. ह्याने आपले कुठेही याला बाजू नेऊन आपला उपाययोजना यांना केल्या पाहिजे आणि येथून हा क्रशरचा जो डिपार्टमेंट आहे इथला उचलून नेल्या पाहिजे.
ज्यावेळेस ह्या लोकांनी परवानगी दिले त्यावेळेस ह्या व्यक्तींना प्रदूषण व नुकसान संदर्भात समजत नव्हते काय? समजत होते, पण त्यावेळेस मोठी रक्कम मिळत होती आणि आता भूक वाढल्यामुळे अजून यांना पैसा पाहिजे. कारण डॉक्टर पटले सरपंच यांची जमानत घेऊन डांबर प्लांटचा जो दंड 2 लाख रुपये दिले ते राधेलाल रहांगडाले यांनी दिले, तर तो काढणार कुठून? यांनी कशाप्रकारे परवानाधारकाकडून पैसे वसूल केले ते व्हिडिओ बघण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. बातमीसाठी तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.